नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्गसंख्या बघणार आहोत. वर्गसंख्या म्हणजे काय? एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणणे. बघूया गंमत. आधी आज आपण शंभरच्या शंभर पाया मानूया. शंभर पाया मानून त्याच्यापेक्षा मोठ्या संख्या किंवा त्याच्यापेक्षा लहान संख्या ची गुणा आपण वर्गसंख्या बघणार आहोत. बघा आता जर समजा शंभरचा शंभरचा वर्ग आपल्याला माहिती आहे, तर एकशे दोनचा वर्ग करायचा आहे. एकशे दोनचा वर्ग करायचा आहे. बघा प्रॅक्टिस झाल्यावर मी हे लिहू शकते एकशे चार झिरो चार, एकशे चार झिरो चार. हे कसं आलं तर खूप सोपं आहे. हे कसं आलं बघा, शंभर एकशे दोन हे शंभर पेक्षा पाया किती मानले आपण शंभर. उत्तराचे दोन भाग करायचे शंभर म्हणजे उत्तराचा उजवा भाग दोन अंकी आला पाहिजे. परवा आपण गुणाकारामध्ये शिकलो होतो त्याच पद्धतीने उत्तराचा भाग दोन अंकी आला पाहिजे आणि उत्तराचा डावा भाग बघा एकशे दोन हे शंभर पेक्षा कितीनी मोठे? दोननी मोठं आहे. कितीनी? दोननी. म्हणून याच्यामध्ये दोन मिळवायचं आणि ह्या शून्य दोनचा वर्ग उजव्या बाजूला लिहायचा. म्हणजे दोननी मोठं आहे, दोनचा वर्ग एक अंकी येतो म्हणून आपण शून्य दोन लिहिलं. एकशे दोन अधिक दोन बघा किती होतं एकशे चार आणि उजवी बाजू शून्य दोनचा वर्ग शून्य चार, उत्तर आलं दहा चारशे चार. आहे की नाही गंमत? आता बघा एकशे नऊचा वर्ग, एकशे नऊचा वर्ग शंभर पेक्षा कितीने मोठा आहे? शून्य नऊनी मोठा आहे किंवा नऊनी मोठा आहे, नऊनी मोठा आहे. आणि उजव्या बाजूला झिरो नऊचा गुणाकार, जेवढ्या शंभर पेक्षा जेवढ्या संख्येने मोठा आहे तेवढ्याचा वर्ग. एकशे नऊ अधिक नऊ एकशे अठरा आणि उजवी बाजू येणार एक्क्याऐंशी. आपल्याला उजवी बाजू पाहिजे दोन अंकी. बघा एकशे अठरा एक्क्याऐंशी, याचा वर्ग काय आला एकशे अठरा एक्क्याऐंशी. आता याच्या पुढे आपण बघूया संख्या जर उजवा भाग जर तीन अंकी आला तर काय करायचं. समजा एकशे सतराचा वर्ग, ह्याच्यात एक बेसिक आहे बरं का, तुम्हाला पंचवीस पर्यंतचे वर्ग पाठ पाहिजेत. काय पाहिजे तुम्हाला? पंचवीस पर्यंतचे वर्ग पाठ पाहिजेत. एकशे सतरा हे शंभर पेक्षा कितीनी मोठं आहे? कितीनी मोठं आहे? तर सतरानी मोठं आहे, बरोबर. जेवढ्यानी मोठं आहे तेवढ्याचा वर्ग उजव्या बाजूला, तो फक्त दोन अंकी आला पाहिजे. एकशे सतरा अधिक सतरा एकशे चौतीस आणि उजव्या बाजूला येणार दोनशे एकोणनव्वद. सतराचा वर्ग किती येतो? दोनशे एकोणनव्वद. आता आपल्याला उजवा भाग दोन अंकीच पाहिजे म्हणून हा दोन इकडं कॅरी ऑन करायचा, म्हणजेच आजचा घ्यायचा. एकशे चौतीस अधिक दोन एकशे छत्तीस एकोणनव्वद हा याचा आला वर्ग. समजलं सगळ्यांना? शंभर पेक्षा मोठ्या संख्यांचा. धन्यवाद.